हे बघा, आता बोंबील टाकलाय, सुके बोंबील. तर आता आपण आल्या म्हसा तालुक्यातील बेटकरवाडी गावात आहेत ना. सुरुवातीलाच आपल्याला ते का किती मस्त सुंदर दृश्य दिसतंय. आपली म्हसा राजपुरी खाडी पूर्ण क्लिअर दिसते, कारण हे गाव डोंगरावर आहे. आहेत ना, पूर्ण डाग आहे उतरावसाठी गावात जावाला. तर इकावला जावाची आहे तयारी करते येते. इथे का कोलबी सोडं आणलं आम्ही. यात कोलबी सोडं, मंदिला आणि बोंबील. बेटकरवाडी गावची अंगणवाडी पण दिसते मस्त ना. या गावातना पण आम्ही बऱ्याच वेळा विकून गेले आहो, पण त्या टायमात मी यूट्यूब व्हिडिओज वगैरे नाही बनवायचो. सो आता पहिल्यांदा हे पण गाव आपल्याला यूट्यूब व्हिडिओमध्ये देखावला भेटणार आहे. आता पण राजीव शाळा, रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेटकरवाडी, तालुका म्हसा, जिल्हा रायगड. या एक शाळा तर बंदच आहे, लॉक आहे. त्यानंतर या एक दुसरा आहे, ते बैसल्यात विद्यार्थी. आणि अंगणवाडी, अंगणवाडीत 2-4 विद्यार्थी दिसतात. तर चला एंट्री करूया बेटकरवाडी या गावाच्या आतमध्ये. दहीहंडीला येऊ उभं गेलेलो खांबो तैसच आहे अजून दहीहंडी वरती. संपूर्ण उतरण आहे. चल असून दे.
नाही, बोंबील आहे ती मांडील आहे आणि सोर.
एकदम लाईनीतच उतरा नाही, सरळच खलती खलती गेले.
बोंबील घ्या, मांडीला घ्या, कोणी वर.
आणि एकदम लाईनीतच घरा पण आहेत.
नाही.
बारीक सुकाटूच जास्त विचारतात आता पण.
बोंबील घ्या, मांडीला घ्या, सोर. नाही, बारीक नाही सुकट. बोंबील, मांडीला आणि सोर.
मम्मी हा. 100 रुपये. वाशीची.
मसल्यात 50 पाव बा.
मसल्याच्या आजूबाजूला बोलाव ना की सामान त्यात नाही राहावा.
हा काय?
चोरच आहेत ते.
आहे 100.
कशी मासली? बोंबील असं का? कसं? बोंबील नाही, बोंबील आहे.
कशी पाव किलो? 100 रुपये. 100 पाव, 50 रुपये मसले पाव किलो.
हा पोरगी तेवढीच आहे.
काय बोलते बाया?
हा पोरगी तेवढीच आहे.
थोडा मी आहे. गेला आता बाजारामध्ये.
तुम्ही आला.
वाशीत पाणी केलेलं सुकवलेलं.
वाशीची वाशी सुकवलेली.
पाव किलो.
नाही.
सुकट नाही, सुकट आहे मला म्हणून सुकानला.
नाही का मसल्या का वाटे गेलाय आता आती झालेली. हो, बिन तिकटाचीच आता.
हो, बिझनेस मावतो आहे काही
तर म्हणजे मसल्याकडे तोटा गेलाय.
हो.
नवी आहेत ना, चांगले आहेत.
तर चांगले का? ते नरम आहे.
नरम आहेत, ऊन पण आहे ना.
बाया 100 रुपये पाव किलो बोलते काय तरी.
हा? काय पाहिजे मावशे?
चोर.
पोरा नाही बाबू.
काय ते बोलते ना मग घेतील त्या.
काय
माझ्या काय बोलते तरी काय.
मी खपवली माझी.
कोण लावलेला?
आहेत पण ते नरम आहे.
ए, इकडे नका, इकडे नका रे.
गाडीवर आली.
वैन घ्या, वैन घ्या.
हो, गाडीवर आलो.
काय ते खाला सगळं रपरपीत आहे तो काय. लवकर का केलं खरं? काय भात दिवसा काय सगळ्यांचा केलं पण होतं केलं पण माणसाने आम्ही पण.
घ्या.
एका लाईनीतच चाललो आपण सध्या. जैसं जैसं पुढं चालल्या तशी थोडीशी माणसं दिसावं लागल्यात गावात. हो, हे घर देखा किती मस्त कलर केलंय. आणि इकडं एक शेजार संपलो. इकडं पूर्ण जंगल आहे. तर खाडी दाखवली ना मी, ती या साईडला आहे. गावात एकूण 40 घरात, 40 ऐसा समजला फिरता फिरताना. बाकी सगळ्यांना सुकाटच पाहिजे, पण सुकाट माझे आहे नाही. तर बेटकरवाडी गाव पण आमचं फिरून झालेलं आहे.
200 रुपयाचे.
200 रुपयाचा फक्त खपला. आवरी मोठी डाग उतरून परत चढलो, पण एक नवीन गाव देखावला भेटलो आपल्याला. हे बघा, यो उक्षीला जात असताना लागणारो खराब रस्तो, त्यामुळं आम्ही अवऱ्या दिवस उक्षीमध्ये जात नाही होतो. दगडूम उक्षी. आणि आताच जांबा डगरांची फॅक्टरी आहे. आता जोमेत्री डगर, कंचं डगर आहे, जोमेत्री डगर आहे बोलतं, आता बनतात ते. देखा बाईक वरशी जाताना दिसला.
बघा
टेम्पोनी कत पाहिजे तर ते पार्सल करत असतात ते लोक.
ते खोदले किती भरासा.
एकदम सरळ खोजलंय, लाल मात्याचं बनतात. येते का आता भुसो आहे. तर या देखा आमची निमा वहिनी मस्तपैकी कट केलेलं बोंबीलात आणि येत कांदो, लसूण, तेल,
तो पण आम्ही खातो पोरांवर. पोरा बाळा.
तांबाटी इथं टाकलेलं आहे टोपात आणि बनवते कांजी. मस्तपैकी बोंबील पहिले कट केलं आहे, का इथं कट केल्यात, कट केल्यात आणि उकरून घेतलं गॅसवर, पाण्यात उकडून घेतलं. त्यानंतर या तेल टाकला, तेलात कांदो, तांबाटी, लसूण आणि या उकडून घेतलं. त्यानंतर पुढची प्रोसेस आता आपण देखू. हे बघा, आता बोंबील टाकलाय, सुके बोंबील.
त्यानंतर टाकलेली आहे हळद. त्यानंतर आता टाकलेला आहे धना मसाला. आणि मग यो कोली पद्धतीचा मसाला. त्यानंतर इथे का मस्तपैकी थोडीशी आंबावशी, आंबाची आंबावशी. त्यानंतर हा बादशाह मसाला. This video is not sponsored by Badshah. आम्ही टाकतो तो दाखवतो. बादशाह मसाला टाकला का मस्त लागतं काय. तर अशा प्रकारे मस्तपैकी लाल भडक आता पवायला सुरुवात झाली. सगळं मिश्रण. त्यानंतर या थोडासा पाणी, आपल्याला आवश्यक तेवढा पाणी ओतावचा, रस्सो पाहिजे तैसो. आणि असं थोडंसं चिमटू ठोकावचं. आणि या मिक्सरमध्ये वाटलेला वाटा तर शेवटी टाकला. आणि आता मस्तपैकी हळूहळू उकोल येत जाल तैसा शिजल. तर ऐसं आम्ही बोंबलांचा कांजी बनवता आहोत. तुम्हाला बोंबील पाहिजे असतील, सुकं बोंबील, तर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा. तर अशा प्रकारे पूर्ण शिजल्यावर फायनली आता मीठ टाकले आणि आता थोडंसं उकलवणार आणि मग खावला मोकला. तिकडं आतमध्ये आमच्या स्वास्तिक आणि विकीची नुसती मस्ती चालली, त्यांचा आवाज येते.
या कांजी कसलं बनवले तर सांगा म्हणा दोघं जण. सांगा. त्या खलती ठेवला दादा.
गरम आहे ना तर हात लावशील.
सांगा देख.
कोंब्याचा.
नाहीच.
गोंबलाचा.
हा, स्वस्तिकनी बरोबर चांगला आहे. कसला कांजी आहे?
गोंबलाचा.
बो तर सांगा या काय आहे?
गोंबला.
आयुष लासलो. हे का बोंबील.
बोंबील.